नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan live. चिंचोटी - कामण भिवंडी रस्त्याला वाली कोण? चिंचोटी - कामण ते भिवंडी महामार्ग शापित. चिंचोटी - कामण भिवंडी या रस्त्यावर केवळ पावसाळ्यात नव्हे तर वर्षाच्या बाराही महिने इथे खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालं आहे. गेल्या बारा वर्षापासून चिंचोटी - कामण भिवंडी या रस्त्याचा ठेका हा supreme Vasai Bhiwandi tollways private कंपनीकडे आहे. परंतु या रस्त्याच्या कामाकडे सार्वजनिक बांधकाम विभाग व ठेकेदार कंपनीने दुर्लक्ष केल्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अपघात होऊन अनेकांना आपला जीव गमवावा लागला आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी व supreme Vasai Bhiwandi tollways private company या ठेकेदार कंपनीच्या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची वाहनचालकाकडून मागणी करण्यात येत आहे. चिंचोटी - कामण भिवंडी या रस्त्यावर दीड ते दोन फुटांचे खड्डे पडले आहेत. त्यामुळे रस्त्यात खड्डे आहे की खड्ड्यात रस्ता हेच समजत नाही. चिंचोटी - कामण भिवंडी रस्त्याची खड्डेच खड्डे चोहीकडे, गेला रस्ता कुणीकडे अशी अवस्था झाली आहे. एकीकडे आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत आहोत आणि दुसरीकडे चांगल्या रस्त्यासारखी प्राथमिक सुविधाही अनेक शहरे, गावे यांना देऊ शकत नाही. यापेक्षा मोठे दुर्दैव कोणते असेल असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यामुळे चिंचोटी - कामण ते भिवंडी रस्त्याला वाली कोण आणि हा रस्ता शापितच राहणार आहे का असा प्रश्न निर्माण झाला आहे. रस्त्यांवरील खड्डे कायमस्वरूपी बुजले जाणार नाहीत याची काळजी ठेकेदार कंपनी घेते, कारण रस्त्यांवरील खड्डे हे ठेकेदारांसाठी भविष्यातील चरण्याचे कुरण असते. राजकीय नेते व अधिकाऱ्यांचे हात ठेकेदारांनी आधीच ओले केले असल्याने ते ठेकेदारांच्या भ्रष्ट कारभाराकडे दुर्लक्ष करतात. रस्त्यांवरील खड्ड्यांबाबत नागरिकांनी तक्रार केली की ठेकेदार कंपनीमार्फत खड्ड्यांवर किरकोळ मलमपट्टी केली जाते व पुन्हा काही दिवसांनी रस्त्यांवर खड्ड्याचे साम्राज्य पसरते. रस्त्यावर कितीही खड्डे पडले तरीही आपले कोणीही काही करू शकणार नाही असा भ्रम ठेकेदार कंपनीला असतो, म्हणून तो ठेकेदार रस्त्यांवरील खड्डे कायमस्वरूपी बुजवण्याची तसदी घेत नाही. चिंचोटी - कामण भिवंडी रस्त्यावर जे खड्डे पडले आहेत त्या रस्त्यांची तात्पुरती डागडुजी करून मलमपट्टी करण्याचे काम ठेकेदार कंपनी करते. त्यामुळे गेल्या बारा वर्षापासून हा रस्ता दुरुस्तीच्या प्रतीक्षेत आहे. रस्त्यातील खड्डे बुजवण्याचे काम जानेवारीतील पहिल्या आठवड्यात जोमाने सुरू होणार असून यासाठी अठ्ठेचाळीस कोटींचा निधी मंजूर केला आहे. आता सार्वजनिक बांधकाम खात्याला या निधीतून रस्ता दुरुस्त करता येणार असल्याचे सुप्रीम vasai भिवंडी टोलवेज प्रायव्हेट कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. परंतु असे असले तरीही ही कंपनी या रस्त्याचे काम लवकरच हाती घेईल की नाही हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. चिंचोटी - कामण भिवंडी या रस्त्याचा ठेका हा supreme Vasai Bhiwandi tollways private company ही ठेकेदार कंपनी व सार्वजनिक बांधकाम विभाग रस्त्याची दुरुस्ती करत नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात अपघात होत आहे. या अपघातांमागे या रस्त्यावरचे खड्डे हे मुख्य कारण असून सरकारही या रस्त्याच्या कामाकडे लक्ष देत नसल्याने वाहन चालकांना व प्रवाशांना जीव गमवावा लागत आहे. विशेष म्हणजे या रस्त्यावर टोल नाक्यावर अवजड वाहनांवरून मोठ्या प्रमाणात टोल वसुली होत असतानाही मागील अनेक वर्षांपासून या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. मात्र या दुरावस्थेकडे टोल कंपनीसह सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होत आहे. चिंचोटी - कामण भिवंडी या मार्गावर मोठ्या प्रमाणात गोदामे व इंडस्ट्रियल कंपन्या असल्याने vasai, virar ते अहमदाबाद गुजरातपासून ते पुढील राज्यातील अवजड वाहने आपल्या मालाची ने आण याच रस्त्याने करतात. त्यामुळे या मार्गावर अवजड वाहनांची नेहमीच वर्दळ असते. त्यातच या अवजड वाहनांकडून येथील टोल नाक्यांवर मोठ्या प्रमाणात टोल वसुली करण्यात येते. मात्र या रस्त्याच्या देखभाल व दुरुस्तीकडे कोणतेही लक्ष या टोल कंपनीचे नसल्याने या ठेकेदार कंपनीवर व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांवर कोणाचाही वचक नसल्याने हा रस्ता प्रचंड नादुरुस्त झाला आहे, असे वाहन चालकांचे म्हणणे आहे. चिंचोटी भिवंडी कामण रोडवरून राजकीय पक्षाचे नेते जातात तेव्हा त्यावेळेला रस्त्याची डागडुजी केली जाते आणि रस्ता सुटसुटीत करून दिला जातो. मग सामान्य लोकांसाठी चिंचोटी - कामण भिवंडी रोड दुर्दशेत लोटायचा आणि राजकीय नेत्यांसाठी फक्त या रस्त्याचे सुशोभीकरण करायचे, असाच फंडा या ठेकेदार कंपनीचा सुरू आहे का, असाच प्रश्न वाहन चालकांमध्ये उपस्थित होत आहे. गेल्या बारा वर्षांपासून चिंचोटी - कामण भिवंडी रोड दुर्दशेत असताना विविध पक्षातील राजकीय नेते दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळे चिंचोटी - कामण भिवंडी या रस्त्याला वाली कोण, असा प्रश्न वाहन चालकांकडून विचारण्यात येत आहे. चिंचोटी - कामण भिवंडी या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी कोणतीही ठोस उपाययोजना सार्वजनिक बांधकाम विभाग व ठेकेदार कंपनी राबवत नसल्याने हा मार्ग मृत्यूचा सापळा बनला आहे. टेंडर पुरता कोट्यवधी रुपये खर्च करून बनविलेला रस्ता एवढा निकृष्ट दर्जाचा कसा काय असू शकतो, हा प्रश्न आज तागायत अधांतरीच आहे. याकडे राज्य शासनाने लक्ष घालावे व संबंधित बेजबाबदार अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करून निलंबनाची कारवाई करण्यात यावी, अशी मागणी आता वाहन चालकांकडून केली जात आहे. परंतु असे असले तरीही चिंचोटी - कामण भिवंडी हा रस्ता सुस्थितीत होण्यासाठी वाहन चालकांना आणखी किती वर्ष प्रतीक्षा करावी लागणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. अशा विविध विषयांवरील व्हिडिओ पाहण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.